पोलीस प्रशिक्षण केंद्रात तब्बल एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना घडल्यानंतर पोलीस दलात आणि शहरात एकच खळबळ उडाली. बाधित सर्व प्रशिक्षणार्थींना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार काल संध्याकाळच्या सत्रानंतर अनेक प्रशिक्षणार्थींना उलटी, जुलाब आणि मळमळ होऊ लागली होती. काही तासातच ही संख्या झपाट्याने वाढली आणि तब्बल एकशे सत्तरपेक्षा अधिक प्रशिक्षणार्थींना रुग्णालयात हलवावा लागला. यामध्ये पंधरा जणांवर अजूनही उपचार सुरू आहेत, तर तर बाकीच्यांची प्रकृती स्थिर झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. सोलापूर पोलीस प्रशिक्षण केंद्रात सध्या जवळपास चौदाशे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत असून इतक्या मोठ्या संख्येने पोलिसांना विषबाधा झाल्यामुळे प्रशिक्षण केंद्रातील जेवणाच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. विषबाधा नेमकी कशामुळे झाली हे शोधण्याच्या आरोग्य विभाग आणि संबंधित यंत्रणा तपास करत आहे. या तपासाच्या अहवालानंतरच खऱ्या कारणाचा उलगडा होईल.
अ, पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे अ, सकाळी अ, रुटीनप्रमाणे शेड्यूल साडेपाचला सुरू झालेलं होतं आणि जवळपास सहा तीसच्या आसपास काही पोरांना अ, मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथं जवळपास साडेतेराशे पोरं प्रशिक्षण घेत आहेत. अ, त्यातील जवळपास एकशे सत्तर आपण माहिती घेतल्यास एकशे सत्तर पोरांना मळमळ मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ इथं दाखल केलेलं आहे आणि इथं आणल्यावर त्यातील अ, जवळपास पंधरा पेशंटला सलाईन लावलेली आहे. बाकी सगळे नॉर्मल आहेत. ओ पी डी बेसवर ट्रीटमेंट चालू आहे.